महायुतीची जागा वाटपाची आजची बैठक रद्द झाली असल्याची माहिती. उद्या बैठक होण्याची शक्यता. शिंदे, अजित पवार उद्या दिल्लीमध्ये जाणार. फडणवीस दिल्लीसाठी रवाना. मी शरद पवार गटात जाणार ही निव्वळ अफवा. निलेश लंके यांचं साम टीव्हीवर स्पष्टीकरण. शरद पवार यांना भेटल्याचं वृत्त फेटाळलं. बारामतीमध्ये दोन्ही पवार विरुद्ध शिवतारे सामना रंगण्याची चिन्ह. बारामतीमध्ये दोन्ही पवारांना पाडा, शिवतारेंचं आवाहन. बारामती ॲग्रो प्रकरणी रोहित पवार यांच्यावर अटकेची कारवाई होऊ शकते. शरद पवार यांनी व्यक्त केली चिंता. महाविकास आघाडी सरकारच्या काळात कोस्टल रोडच्या कंत्राटदारांकडून प्रचंड वसुली, फडणवीसांचा गंभीर आरोप. शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर भ्रष्टाचार थांबला असाही दावा. वरळी ते मरीन ड्राईव्हला जोडणाऱ्या कोस्टल रोडचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन. उद्यापासून वाहतुकीसाठी खुला. जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरणार, धीर धरा. कॅबिनेट बैठकीमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या सहकाऱ्यांना सूचना. जाहीर न बोलण्याचा दिला सल्ला. राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचं उद्धव ठाकरे यांना निमंत्रण. बाळासाहेब थोरात आणि वर्षा गायकवाड मातोश्रीवर. सर्वोच्च न्यायालयाचा एसबीआयला दणका. निवडणूक रोख्यांची माहिती उद्यापर्यंत देण्याचे आदेश.